बोलायचं आहे तुमच्याबरोबर, खास करून 100Kच्या बद्दलच बोलायचं आहे. तर या पटापटा लाईव्हला.
50 ಕೊಡ ತಗೋ.
ನನಗೆ
ಹಾ, ಇಲ್ಲ, ಈಗ ರೊಕ್ಕ ಹಾಕಿ ತಗೊಳಕಿಲ್ಲ.
ರೊಕ್ಕ ಬೇಡ ಆಡು ಇದನ್ನ ಬ್ಯಾಡ ತೆಗಿಯೋನು.
ಏ ಆಡು, ರೊಕ್ಕ ಬಂದ್ ಏ ಇಲ್ಲ.
ರೊಕ್ಕ ಬೇಡ.
ಏ ಸೋಪಾಯ್ ತೋರ್, ರೊಕ್ಕ ಆಡು.
ನೀವು ಆಡಿ, ನಂಗೆ ರೊಕ್ಕದ ಬರೋದಿಲ್ಲ.
ನಾ ಹೇಳ್ತನಲ್ಲಪ್ಪ ನಿಂಗೆ ಹಂಗ.
ನೀವು ಆಡು, ನೀವು ಆಡು.
ನಾ ನಿಂಗೆಲ್ಲ ಹೇಳ್ಕೊಡತ್ತಲ್ಲ ನಾ.
ಓರಿಯೋ ಬಿಸ್ಕಿಟ್ ಒಬ್ಬ ನಂಗೆ ಒಂದು ಬೇಕಾ Oreo biscuit.
ಅದ್ನಾರ ಕೊಡ ಬನ್ನಿ.
ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಂದೊಂದು.
ಈಕೆಗೆ ಅಟ್ಟು ಕೊಟ್ಟಿನಿ ಕ್ಯಾಡ್ಬರಿ.
ಎಟ್ಟು ಕೊಟ್ಟೈತಿ ಕ್ಯಾಡ್ಬರಿ? ನಿಂಗೆ ಕೊಟ್ಟ ಹಣೆ ಇಬ್ರು ಅರ್ಧ ತಗೋರಂದಿನಿ.
ನಾ ಇಟ್ಟ ತಗೊಂಡ.
ಎಲ್ಲೈತೆ ಅದು?
ಚಿನ್ನ ಇಟ್ಟ ಇಟ್ಟ ಆಯ್ತು.
ಉಳ್ದಿದ್ದು ಎಲ್ಲೈತೆ? ಹಾಂ, ಓಯ್,
ಅಡ್ಡ ಪೀಸು ಬರೀ.
ಉಳ್ದಿದ್ದು ಎಲ್ಲೈತೆ?
ಅವಂಗ ಅರ್ಧ ಇಡ್ತಾ, ಅರ್ಧ ತಿನ್ನಂದೇನೆ. ಈ ಅಡ್ಡ ಪೀಸು
ಮತ್ತೆ ನಿಂಗಾರ ತೆಗೆದಿಡ ಬರಲಿಲ್ಲ.
ಆಕಿ ನನಗೆ ಹೇಳೇ ಇಲ್ಲ.
ಅವು ನೀವು ಒಬ್ಬಕ್ಕೆ ರಾಜ್ಕುಮಾರಿ. ಹಾಂ, ಮತ್ತು ಅವನ್ ಬೆಕ್ಕ ಬಿಡದಾನು ಅಂದ್ರೆ ಏನು ಕೇಳ್ತನ್ನ?
ಏ ಸುಮ್ಮನೆ ಬರಲ್ಲ.
ಅವ ಬೆಕ್ಕ ಬಿಡ್ದಾನು.
ರೊಕ್ಕದ ಬೇಡ.
ಏ ನಾ ಹೇಳ್ತೀನಿ.
ಹಂಗಾರೆ ನಿಂಗೆ ಸಣ್ಣ ತಂದಿರ ನಡೀತಿತ್ತು ನಿಂಗೆ.
ನಾ ಹೇಳ್ತಮ್ಮ, ಇಲ್ಲ ಬೇಕಾದ್ರೆ ಏನು ಹೇಳ್ತಮ್ಮ.
ಹಾಂ, ಮತ್ತು ಸಣ್ಣ ತಿಳ್ಕೊಂಡು ಎರಡೇ ಪೀಸ್ ತಿನ್ನೋದಿಂತ್ರ ಉಳ್ದಿವೆಲ್ಲ ಇಡೋದು ಅವಂಗ. ಹಾಂ, ನೀನು ತರ್ತಂತವ ಇನ್ನೊಂದು. नमस्कार मित्रांनो, 100K लाईव्हला येत आहे कारण 100K.
ರೊಕ್ಕದೆಲ್ಲೋ.
ನಿಂಗೆ ನೀ ರೊಕ್ಕ ಹಾಕ್ತಲ್ಲ.
तर लवकरात लवकर 100K complete करा मित्रांनो.
ಬ್ಯಾಡ ರೊಕ್ಕ.
एकदा सिल्वर प्ले बटन घ्यायचं आहे हातात,
ಹಾಕ್ಲಿಕ್ಕೆ.
ನಾ ಹೇಳಿ ಒಂದ್
त्यामुळे
ನಡಕ್ ಬಂದೆ ನೀರು.
आतुरता आहे 100Kची.
ಹಿಂಗ
तर सगळ्यांनी एकदा चॅनलवर व्हिजिट करा.
ಸೈಲೆಂಟ್
छान छान कॉमेडी आहेत.
ಕಪ್ಲ ನಾ ಹೇಳಿ.
ಸೈಲೆಂಟ್ ಆಡೋದು.
हसा, मन मोकळं ठेवून जीवन जगा, मस्त राहावा, मजेत राहावा.
ಏ ಗಪ್ಪುಡ ನಾ ಹೇಳಿ. ಆಡಕ್ಕೆಲ್ಲ.
आणि 100Kसाठी लवकरात लवकर.
ಇಲ್ಲಿ ನೋಡಪ್ಪ, ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬರೋದು ಹಿಂಗ ಬರ್ಬೇಕಲ್ಲ.
ओय ओय, नाही ಏನ್ ಮಾಡೋದಂಗೆ ಖಾನ ಐತಿ ನಿಮಗೆ?
ಇಲ್ಲೇನಿತ್ತಾರ
ಹಾಂ
ನೀ ಮಾತಾಡ.
ಸಾನು, ಖಾನ ಐತಿಲ್ಲ? ಖಾನ ಐತೇನಿಲ್ಲ ಅವು?
ಇನ್ನೊಂದು
तर स्क्रीनवर पटापटा सगळ्यांनी डबल क्लिक करा आणि लाईक करा लाईव्ह तर, आणि कमेंट करा. असं बसून चालत नाही, कमेंट करा, काहीतर बोला. बोलायचं आहे तुमच्या बरोबर, बोलण्यासाठी लाईव्हला आलोय. तुम्ही असं शांत बसायला लागला तर कसं?
ರೊಕ್ಕದಿಲ್ಲ.
ಹಾಕಲ್ಲ.
ಅಪ್ಪ ಬ್ಯಾಡ ಮಾಡ್ಬೇಕ ನಾ ರೊಕ್ಕದ ಆಡಕ್ಕೆ.
ಈಗ ಸಾಲ
मी यांचं इथं बघा, कॅरम खेळायचं काम चालू आहे, कसं खेळायला बघा.
ನಿಂಗ್ ರೊಕ್ಕ ಆಡಕ್ ಬರಲ್ಲ ಆಡೋದತ್ತಮ್ಮ.
ए आडतानाचा कुठला वा?
ಸುಮ್ಮನೆ ರೊಕ್ಕ ರೊಕ್ಕ.
ರೊಕ್ಕದ ಆಡಬೇಡ ಆಡಬೇಡ ಅಂತ ಅಪ್ಪನ ಸುತ್ತ.
बघा भाऊ बहीण कसं भांडतात बघा, नुसतं पटत नाही भाऊ बहिणाचं. सानू, होय, इकडे बघ.
तर मित्रांनो, सगळ्यांनी पटापटा लाईक करा. फार नाही, 12,300, 12,250 सबस्क्रायबर पाहिजे आहेत 1 लाख व्हायला. तर पटापटा करा, 1 लाखची इच्छा पूर्ण करा लवकरात लवकर.
ಏ ಹಂಗಿಲ್ಲ ಸನಿ. ಹಾತ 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 ಹಾತ.
माझ्यासाठी 1 लाख ह्यो आकडा ऐकायला लय म्हणजे लय मोठा आहे ते.
ಹಾಕೊಂಡ ನೀ ಆಡಿದ್ಯಾ? ನನ್ ಬಾಳ ನೀ ನನ್ ಬದ್ಲಿ ಆಡು. ಒಂದಲ್ಲಿ ಅದ್ರೊಳಗೆ ಬಿದ್ದೈತಿ.
स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करा लाईव्हला. मेरे प्यारे बच्चों, मेरे प्यारे भाइयों, ये आप क्या खेल रहे हो?
ನಂತರ
ಆಕಿಂದ ಬಾಪು.
प्लीज सगळ्यांनी स्क्रीनवर एकदा डबल क्लिक करून लाईक करा आणि कमेंट करा. तुमच्याबरोबर बोलण्यासाठी आलोय, तुम्ही समोरनं संवाद नाही चालू केला तर मी काय बोलू?
ಅದು ಸಮಯ 50 ಸಮಯ 10 ರೂಪಾಯಿ ಏನು ಹಾಕೋದು ನಿಂದು?
हे गाणं लावू नकोस हा, कॉपीराईट येते, गाणं लावू नकोस.
ಇಲ್ಲ
ಸಮಯ 50 ಕೆಜಿಗೆ ಏನು ಹಾಕೋದಿಲ್ಲ, 50 ಕೆಜಿಗೆ ಏನು ಹಾಕೋದಿಲ್ಲ, 50 ಎಕರೆ.
समोरनं काहीतरी रिप्लाय द्या. 100K subscriber लवकरात लवकर करण्यासाठी रोज रोज लाईव्ह घेत आहे. लाईव्हला रोज येत जावा सगळ्यांनी आणि स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करत जावा लाईव्हला.
100 ಎಕರೆ ಇನ್ನೊಂದು ಹಾಕೋದು ಏ ತಡ ಇಲ್ಲ ನಾನು ಕೊಡ್ತೀನಿ
आणि अजून कोण सबस्क्राईब केला करा, कारण की छान छान कॉमेडी आहेत, जाऊन बघा, हसा, मस्त मजेत राहा. तुम्ही हसत आनंदात राहिलात तर आम्हाला पण व्हिडिओ बनवून तुम्हाला हसवण्यात आणि जास्त मजा येईल.
ಯಾಕೆ
त्यामुळे हसत राहा, आनंदी राहा.
ಯಾರು ಇದು ಕೊಡ್ತದ
इकडे कसा चालाय बघा खेळ यांचा.
ಅವ್ನ್ ಕುಡ್ಲ ಆಡಕ
ಅವ.
ಆಡಿದ್ಯಾ? ಕುಡ್ನ.
भावा बहिणीचं पटतच नाही, नुसतं चिडचिड चिड करत असतात.
ನಾನು ತಗೊಂಡೇನೆ.
सगळ्यांचं तसंच असतं.
ಇಲ್ಲ ಇದು ಸಮಯ.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. आधी 1 लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर फॅमिली कंप्लीट
ಅಕ್ಕ.
ಏನಿಲ್ಲ, ಇಲ್ಲ ಈಗ
करायचं आपल्याला.
ಅರಣ ಇದು.
आणि स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा.
ಹಾತ್ ಬಂದೈತ್ ನಂಗ, ಹಾತ್ ಬಂದೈತೆ, ಹಾತ್ ಬಂದೈತ್ ನಂಗ.
हा हा हा, एक एक बंद त्या 10 इकडे उळकोत बंद येतात. हल्लो इकडे हे वांडो
ತಂಗಿ 50 ಯಾವ್ದ್ರ ತಗೋಲ್ಲ, ಒಂದ್ ಯಾವ್ದ್ರ ತಗೋಲ್ಲ.
वांड वांड ಆಡತ್ತಾಳೆ ಸಾನುಬಾಯಿ. कोणी तर लाईक केलेला आहे, आभारी आहे.
ಇಲ್ಲ ಒಂದ
तर कमेंट करा, तुमच्याबरोबर बोलायला मला पण आवडेल.
ರೊಕ್ಕ ರೊಕ್ಕ ಹಾಕಲ್ಲ.
ರೊಕ್ಕ ಇಡಲ್ಲ.
तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट करा.
ಆಡು.
ಆಡ್ಬೇಕು ಕೊಡು.
ಎಲ್ಲಿ ಬಡ್ದ್ನಿ ಬೀಜ ಕುಂಡಲಿಲ್ಲ? ಹಾಂ,
ಎಲ್ಲ ಆಡುತ್ತ. ಏಯ್, ನಂದ ಅವನ.
ಏ ಬುಸ್ ಬುಸ್ ಮಾಡ್ತಾನ. ಬುಸ್ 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 ತಪ್ಪಿ ಐತೆ ಬಸ್. ತರಲಿ ಸೈ ನಂದು.
प्लीज तुम्ही पण सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा.
ಬಡಿಯ.
कमेंट कमेंट केल्याशिवाय लाईव्हला नाही मजा येणार. ये माहिती ना भाजी,
ತರಲಿ.
भाजी ಮಾಡಿದೆ ಏನಿಲ್ಲ.
ಆಕಿ ಗಿನ್ನ ಮಾಡಂದ.
ಗಿನ್ನಾವೇ ಮಾಡ್ಬೇಕಿಲ್ಲ. ಗಿನ್ನ ಯಾರ್ದದ ಗಿನ್ನ? ರಾಜಗೋದ ಎಮ್ಮಿ ಐತಿ.
ಗೊತ್ತ.
ಏ ಸಮಯ ಇನ್ನೊಂದು ತುಣಿ ಇದು.
ನಮ್ ಏ ಏ ನಮ್ ತಿಳ್ಕೊನಿ ವಾದ.
ಅವ್ರದ್ದೇ ಐತೆ ಬೇರೆದವ್ರು.
ಏ ನಾ ಏನು ಹಾಕ್ತಾನಲ್ಲ ಪನ್ನಾಸ ಬತ್ತು ಇದನ್ನ ಪನ್ನಾಸ ಹಾಕೋದ
ಏ,
मित्रांनो, आम्ही
ತಗೊಂಡು.
ಇದ್ರ ಮ್ಯಾಗ ನೋಡ ಹಂಗ.
कॉमेडी व्हिडिओ बनवतोय. एकदा चॅनलवर व्हिजिट करा आणि बघा, खरंच तुम्हाला आवडतील.
ಏ ಇಲ್ಲ, ನಾ ಇದನ್ ತಗೊಂಡ ನನ್ನ ಮ್ಯಾಗ ಬಂದೈತಿ ನಂಗ.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले 1 लाख सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत, त्यामुळं अजून लवकर होऊ दे हीच इच्छा आहे, आशा आहे.
ಅದೇ ಸಮಯ ತಗೊಂಡು ಇದನ್ನ ತಗೊಂಡ ಸಮಯನ.
त्यामुळे सगळ्यांनी
ಇದನ್ನ ಇದನ್ನ
ನಾನು ತಗೊಂಡ
सबस्क्राईब करा चॅनलला.
ಮೀತನ ಇದು
लाल कलरमध्ये सबस्क्राईब कुठं लिहिलेलं दिसते बघा आणि त्याच्यावर क्लिक करा.
ಇರೋಡ ನಂತರ ನಂದು
कसं चालू आहे बघा इथं यांचं गेम. आणि सबस्क्राईब केलेले किती जण, आपल्या
ಆಡ. ಉಲ್ಟಾ
ಸಣ್ಣ ಕೊಡ್ತಲ್ಲ.
फॅमिली मेंबर्स किती जण लाईव्हला आहेत ते सुद्धा त्यांनी कमेंट करावी.
ತೊಂಬೈ.
आणि स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करावं. जेवढं लाईक करणार तेवढं आपल्याला इंटरेस्ट येते.
ಬತ್ ನೋಡ, ಲಾಲ್ ಬತ್ ನೋಡು.
ಹಾಂ
ಲಾಲ್ ತಕೊಂಡ್ ತೊಂಬಾರ ಇಲ್ಲಿ
ಯಾರ್ಯಾರು ಬಂದ್
ಮತ್ತೆ ಗಿಡ್ಡವ.
ತೊಂಬಾಯಿ. ಗಿಡ್ಡಕ್ಕ ರುಕ್ಮಾತ್ಯ ಪೂಜಕ್ಕ. ಹೆಂಗ ಪಣ ತಕೋ.
तर प्लीज मित्रांनो,
ಈ 150ದ.
मॅडम बघा कसं निवांत बसलेत बघा मोबाईल बघत.
ಶಂಬರ್ದ ಈ ಕಡೆ.
ಅಡಿಗೆ ಮಾಡಿ ಕುಂತೀನಿ ನಾ.
80.
म्हणजे
ಸ್ವಯಂಪಾಕ್ करून बसले.
स्वयंपाक करून बसलीस होय? बर, ठीक आहे.
ಉದ್ದಿನ
अय्यो पा, तेलकट. सानू, तुला पाहिजे?
ಹತ್ತೈತಿ.
तू तोडा, तू तोडा पाहिजे तुला?
ನಾ ಇದನ್
तू तोडा सानू.
ನಾ ತಗೊಂಡ್ರ ಅದನ್ನ ನೀದನ್ ತಗೊಂಡಿ.
ನಾ ಇದನ್ ತಗೊಂಡ. ನನ್ನ ಕಡೆ 100 ನಾ ತಗೊಂಡ.
ನಾ ತಗೊಂಡ ನಿಂಗೆಲ್ಲ ಆತ.
ನಾ 150 ತಗೋಪ್ಪ. 150 ನಾ
ಕಟ್ಟಿಂಗ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬರಬೇಕಾಗಿತ್ತು ಹೋಗಿ.
150 ಬಸವನ.
मित्रांनो, काही तर संभाषण करा, नुसतं लाईव्हला बघत बसण्यात काय मजा आहे हो.
ಇಲ್ಲ.
ಹಿಂಗ.
आपल्याला फ्री वर्क करणारे कोणतरी एडिटर पाहिजे आहेत. कोण असाल चंदगड तालुक्यातून, कोवाड, नेसरी, गडहिंग्लज मधून आसपास जवळचे, तर इच्छुक
ನಡುಬಿದ್ರೆ ಕೈ ಚೊಕ್ಕದ. ನಡುಬಿರ ಕೈ ಚೊಕ್ಕದ. ಕೈ
ಏಯ್, ಎಲ್ಲಿ ತಗೊಂಡಿ?
असणारी आम्हाला एडिटिंगसाठी इथं कॅम्प्युटर आहे, PC आहे.
ಎಲ್ಲಿ 20? ನೀನು ಎಲ್ಲಿಂದ ಎಲ್ಲಿಂದ ತೂರತ್ತೀನಿ? ಒಂದು ಎಲ್ಲಿ ತಗೊಂಡಿ?
कॅम्प्युटरवर एडिटिंग करण्यासाठी एक माणूस पाहिजे आहे.
ನೀವು ಒಂದು ಬಂದಿಲ್ಲ, ಒಂದು ಬಂದಿಲ್ಲ ನನಗೆ.
आपल्याला चालवायला येत नाही कॅम्प्युटर, तर कोण इच्छुक असाल तर कमेंट करा.
ಒಂದು ತಗೊಂಡಿಲ್ಲ. ಪನ್ನಾಸ ನಕಲಿ ಹತ್ರ ಬಾ, ಒಂದು ತಗೊಂಡಿಲ್ಲ.
ನೀ ತಗೊಂಡಿಲ್ಲ
काही दिवस बिनपगारी करायला लागणार, कारण की अजून आपल्याला इथं पेमेंट चालू नाही, त्यामुळे तुम्हाला मी देऊ शकत नाही.
ಎಲ್ಲಿ ಮಟ ಪನ್ನಾಸ್ ತಗೊಂಡಿ? ಎದನ್ ತಗೊಂಡಿನಿ? ಕೊಂಡು ಎದನ್ ಕೊಟ್ಟು ತಗೊಂಡಿ? ಇದನ್ನ ಎಲ್ಲಿ ತಗೊಂಡು? ಹಾ, ಇದು ಬಂತು ಮತ್ತೆ ತಗೋ. ಎಲ್ಲಿ ನಿಂದು? ಎಲ್ಲಿ ಬಂದಿತ್ತು? ಎಲ್ಲಿ ತಕಾಳು ಮತ್ತೆ ತಗೋ.
ಗಪ್ಪ, ನೀ ಅದನ್ನ ಇದನ್ನ ತಗೊಂಡು ಮೊಬೈಲ್ ಮತ್ತೆ
ಹಂಗ ಆಡಕೊಡು, ಹಂಗ ಆಡಕೊಡು. ಸನಿ ನೀಲ ಅಂದ ತಗೊಂಡಿನ ಕೊಂಡು ಇದನ್ನ ಅಂದ ತಗೊಂಡಿ. ಇದ್ರ ಮೇಲೆ ಬಂದು ಅಟ್ಟೆ ತಗೊಂಡು
काहीतरी बोला,
ನಾನು ಮೂರು ಅದಾವ.
कमेंटमध्ये बोला. स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करा, सबस्क्राईब करा. 1 लाख सबस्क्रायबर व्हायला पाहिजेत लवकरात लवकर ह्या महिन्यात.
ಸರಿ ಕೊಡು.
ಕೊಡದ್ನ.
लय मोठी इच्छा आहे मित्रांनो, लवकर होऊ दे. आम्ही पण एकदा बघतो 1 लाख फॅमिली,
ಆ ದಿವ್ಸ ಇಟ್ಟೆಲ್ಲ ಗೆಲ್ಲದ್ನ ದಿವ್ಸ.
स्वप्न पूर्ण झालेलं
ಕೈ ಮಾಡಬೇಡ, ನಾ ಕೊಡಪ್ಪ.
आणि सेलिब्रेशन एकदा करूया. एकदा सुद्धा सेलिब्रेशन केलेलं नाही, एकदा सेलिब्रेशन करायची फार मोठी इच्छा आहे.
ದಿವ್ಸ ತಗೊಂಡೆ ನಾನು.
ಸರಿ ಕಲ್ದಿ.
ಕೊಡ್ರಿಲ್ಲ.
यांचं बघा गेम कसं चालू आहे इकडे.
ಇನ್ನು ಇಸ್ಬೇಕು ನಾ ಎರಡು ತಗೊಂಡು.
स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करा लाईव्हला. जेवढं लाईव्हला लाईक करणार तेवढ्या लोकांच्यापर्यंत रीच होणार माझं लाईव्ह.
ನಂಗೆ ದಿವ್ಸ ಬೇಡ.
भरपूर लोक जोडली जातील. भरपूर लोक जोडली की ऑटोमॅटिक सबस्क्रायबर भेटतील आणि 1 लाख फॅमिली लवकरात लवकर कंप्लीट होईल. हे बघा, हे नाटक नाटक करायला चालू केलं बघा. खेळ कमी आणि नाटक जास्त.
ಆತ್ಮ ಆತ್ಮ ದೀಡ್ಸೆ
ಕಡ್ಡಿ ಬ್ಯಾಡ. ನಾ ತಗೊಂಡಿಲ್ಲ ಮತ್ತೆ ಪನ್ನಾಸ್ ಅದಾವ, ತಕೋತಾನ ದೀಡ್ಸೆ.
ರಾಣಿ.
सानू, सप्पाय बसून खेळ. तसं खेळलं तर कसं? हा, मांडी
ಯಾಕೋ ದೀಡ್ಸೆ
बस, सप्पाय मांडी घालून.
ದೀಡ್ಸೆಗಲ್ಲಿ
रबूने नेता मला तर असं लाईव्ह घ्यायला मजाच येत नाही अजिबात. त्यामुळे सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा
ಒತ್ತೆ ಬರ್ತೇನೆ.
ಅವ್ವ ಲೈಕ್ ಕರೆ.
आणि चॅनलवर व्हिजिट एकदा नक्की करा.
ಇದೆಲ್ಲ ನಾವು
कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला आवडली तर अवश्य बघा
ನಾ ದೀಡ್ಸೆಗಲ್ಲಿ ತಗೋ. ನಂಗೆ ಇದು
आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा व्हिडिओ कसे झालेत
ಯಾರ ಕಡೆ ಅದಾವ?
ನಂಗಡೆ
ಚಾಯ್ಸ್ ಚಾಯ್ಸ್.
आणि तुम्हाला कशा वाटल्या.
ಈ ದೀಡ್ಸೆಗಲ್ಲಿ ತಗೊಂಡ್ ನಾನು.